नमस्कार, राम राम मंडळी. SahityaMode चॅनेलवर मी राजन आणि ही धनश्री TRAFFIC ISLANDS मायानगरीतले कलावैभव या उपक्रमाच्या पाचव्या भागात आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेल्या लंडनमधील डब्बा ड्रॉप ह्या स्टार्टअपबद्दल तुम्ही वाचलंय? अहो, मुंबईच्या डबेवाल्यांकडून प्रेरणा घेऊन स्टीलच्या डब्यातून सायकलवरून जेवणाचे डबे लंडनभर पोचवले जात आहेत. मुंबईकरांसाठी ही अभिमानाचीच गोष्ट आहे, नाही का? मुंबईच्या डबेवाल्यांना सलामी देण्यासाठी आज आम्ही आलो आहोत मुंबईच्या डबेवाल्याची शिल्पाकृती असलेल्या हाजी अली जंक्शनवरील वाहतूक बेटावर, म्हणजे ट्रॅफिक आयलंडवर.
म्हणजे त्याचं काय झालं बघा हां. अठराशे नव्वदच्या काळात एका पारशी बँक अधिकाऱ्यानं आपल्या घरून जेवणाचा डबा आणण्यासाठी एका व्यक्तीची नेमणूक केली आणि अहो, हा ठरला मुंबईचा पहिला डबेवाला. या व्यवसायाच्या भविष्याचा अंदाज आल्यानं महादू हावजी बचे ह्या द्रष्ट्यानं मुंबईतील नोकरदारांना जेवणाचे डबे त्यांच्या घरापासून कामाच्या जागेपर्यंत पोहोचवण्याची सेवा सुरू केली. आणि अहो, पाहता पाहता मुंबईच्या डबेवाल्यांची फौज उभी राहिली.
अगं, करोना काळाच्या आधी विरार ते चर्चगेट, सी एस टी ते कल्याण आणि नवी मुंबई ह्या दरम्यान अंदाजे पाच हजार डबेवाले सुमारे दोन लाख डबे पोचवण्याचं काम करत होते.
सफेद कुडता किंवा शर्ट आणि डोक्यावर गांधी टोपी असा साधा वेश परिधान केलेले डबेवाले वक्तशीरपणाबद्दल अतिशय प्रसिद्ध बरं का. सकाळी प्रत्येक डबेवाला चालत किंवा सायकलवर फिरून साधारण तीस जेवणाचे डबे गोळा करणार. कुठल्याही घरून डबा घेण्यासाठी पाच सेकंदाचा वेळ दिलेला असतो. नेहमी उशिरा डबा देण्याची सवय असलेल्या ग्राहकांची सेवा बंद.
ह्यांच्या कामाची पद्धत एकदम ठरलेली असते हं. एकाच विभागातील डबे एकत्र करून रेल्वे स्थानकावर गंतव्य स्थानाप्रमाणे त्याचं वर्गीकरण केलं जातं. ते क्रेटमध्ये भरले जातात. हे क्रेट उपनगरीय लोकलमध्ये चढवले जातात. प्रत्येक स्टेशनवर त्या त्या ठिकाणचे डबे उतरवले जातात.
असे शहराच्या सर्व भागातून डबे आल्यानंतर त्यांचं वर्गीकरण करून स्थानिक डबेवाले ते सायकल किंवा हातगाड्यांवर चढवून ग्राहकांना दुपारी एक वाजण्यापूर्वी म्हणजे लंच टाईमच्या आधी हे डबे वितरित करतात. हीच पद्धत दोन वाजल्यानंतर रिकामे डबे घरी पोहोचवण्यासाठी वापरली जाते.
तुम्हाला कल्पना नसेल कदाचित, पण एक डबा घरापासून ऑफिसपर्यंत पोचवण्यामध्ये पाच ते सहा डबेवाल्यांचा हातभार असतो.
आणि हो, बहुतेक सर्व डबेवाले हे वारकरी पंथातले असतात बरं. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान ह्या तत्वाने ते काम करतात. त्यामुळे समर्पित वृत्तीने ते ग्राहकाला उत्तम सेवा देऊ शकतात.
खरं तर पंच्याऐंशी टक्के डबेवाले हे अशिक्षित तर बाकीचे अर्धशिक्षित आहेत. तरीही ते ऊन पावसाची पर्वा न करता डब्यावरच्या रंगीत खुणा, आकडे, अक्षरं ह्यांच्या आधारे अचूक ठिकाणी डबे पोचवतात. अगदी नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव हजार नऊशे सत्त्याण्णव टक्के इतक्या कार्यक्षमतेने. कमाल आहे की नाही?
म्हणजे काय ते तुला सांगतो. डबेवाल्यांच्या ह्या प्रणालीत डबा चुकीच्या ठिकाणी जाण्याची शक्यता एक पूर्णांक सहा कोटी डब्यामागे एक इतकी नगण्य असते. म्हणूनच फोर्ब्स मॅगझिनने डबेवाल्यांच्या या प्रणालीला सिक्स सिग्मा वर्गात स्थान दिलंय.
अरे, सहकारी तत्वावर काम करणारी ही व्यवस्था जगातील एक कार्यक्षम डिलिव्हरी प्रणाली मानली जाते आणि डबेवाल्यांची कामाची पद्धत मॅनेजमेंट कंपनीसाठी आदर्श मानली जाते. म्हणजे बघ आता.
अगं, डबेवाल्यांचं काम कसं चालतं ह्याचे धडे अव्वल मॅनेजमेंट कॉलेजमध्ये दिले जात आहेत. <laughs> आता बोल, डबेवाला संघटनेने आतापर्यंत तीन हजार पाचशेपेक्षा जास्त सेमिनारद्वारे आपल्या यशाचं रहस्य उलगडून दाखवलं आहे.
आणि म्हणूनच गिनीज बुकात देखील डबेवाल्यांची नोंद झाली आहे. त्यांना I S O nine thousand one हे प्रमाणपत्र मिळालं आहे. जगभरातल्या अनेक वृत्तपत्रांनी त्यांच्या कामाची दखल घेतली आहे. ब्रिटिश व्हर्जिन कंपनीचे मालक रिचर्ड ब्रॅन्सन यांनी डबेवाल्यांची कार्यपद्धती समजून घेण्यासाठी त्यांच्यासोबत अख्खा दिवस घालवलाय.
एवढंच कशाला, डबेवाल्यांच्या कामात अडथळा येऊ नये म्हणून सध्याचे इंग्लंडचे राजे प्रिन्स चार्ल्स यांनी त्यांची चर्चगेट स्टेशनबाहेरील फुटपाथवर भेट घेतली. अगं, प्रिन्स चार्ल्स आणि कॅमेला पार्कर यांच्या लग्न समारंभात विशेष अतिथी म्हणून डबेवाल्यांचे दोन प्रतिनिधी उपस्थित होते.
हे खरंच ना, इंधनाचा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर न करता ग्राहकांना शंभर टक्के समाधान देणारा मुंबईचा डबेवाला एकमेव अद्वितीयच म्हणायला हवा.
ह्या डबेवाल्यांच्या गौरवार्थ हाजी अली जंक्शन येथे चौदा फूट उंचीची शिल्पाकृती बसवण्यात आली आहे. ही शिल्पाकृती वेगवेगळ्या आकाराच्या आणि आकारमानाच्या स्टीलच्या चकत्यांनी बनवली आहे बरं.
त्या चकत्यांना सोनेरी कोटिंग करण्यात आलं आहे. हवामानातील बदलांचा परिणाम न होण्यासाठी उच्च दर्जाच्या स्टीलचा वापर करण्यात आला आहे.
वलय शेंडे या कलाकाराची ही निर्मिती असून आर पी जी आर्ट फाउंडेशननं ही शिल्पाकृती बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सहयोगानं स्थापित केली आहे.
मायानगरी मुंबईत बऱ्याच वाहतूक बेटांवर म्हणजे ट्रॅफिक आयलंड्सवर अशाच विशेष आणि वेगळ्या मुंबईकरांचं कौतुक करणाऱ्या शिल्पाकृती बसवण्यात आल्या आहेत. पण आपल्या धावपळीच्या जीवनात या शिल्पाकृतींकडे आपलं दुर्लक्षच होतं नाही का? आणि म्हणूनच मुंबईतील काही निवडक वाहतूक बेटांवरील शिल्पाकृतींचं कलावैभव आपल्यापर्यंत पोचवण्यासाठी ही व्हिडिओ मालिका आम्ही घेऊन आलो आहोत.
मित्रमैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे या भागाचं लेखन केलं आहे राजन पाटकर यांनी आणि वाचन राजन पाटकर आणि धनश्री करमरकरने केलं आहे. आमची खात्री आहे तुम्हाला आत्तापर्यंतचे भाग नक्की आवडले असतील, हो ना?
मित्रांनो, आज इथंच थांबतो, पण आपण पुन्हा भेटूया पुढील मंगळवारी आणि जाऊया वरईला पोचखानवाला रोडजवळील वाहतूक बेटावर इन्फिनाईट मुंबई ही शिल्पाकृती पाहायला. मित्रांनो, असाच वेगळा अनुभव घेण्यासाठी SahityaMode या आमच्या यूट्यूब चॅनेलवर फेरफटका मारा. आवडलं काही तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. कराल ना? धन्यवाद.